त्यांची मार्किंग केलेली आहे.
नंतर आपण एका घराचं ते शोधलेलं ते कुठे रे दाखव.
घर क्रमांक एकचं ना?
की नाही नाही की त्यांनी राहायलाच नाही असं त्यांनी सांगितलं अधिकारी. हो,
ही नोटीस
आता काही लोकांचे पत्ते इथलेच होते. उदाहरणार्थ कोणाचे, वनिता मांढरे, अनिता शेळके, मंगल जाधव, ज्ञानदेव शेळके, त्यांचा I D card वगैरे जवळचा दाखवला, ते मागे I I D card बी. संबंधित मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांनी तपासणी व चौकशीसाठी दिले असता सदर मतदार सद्यस्थितीत सदर पत्त्यावर राहत नसल्याबाबत पंचनामे सादर केले.
ते आत्ताच आहे.
हा, म्हणजे राहतच नाही ते म्हणले, मग हे गेले कुठं? मला.
आणि
त्यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी मतदार इथं आढळून आलेले आहेत.
आज मी केसनंद हे जे शिरूर लो- विधानसभा मतदारसंघातलं एक गाव आहे, तिथं स्वतः दि दिवाळी निमित्ताने एक अशा अभूतपूर्व आणि एकदम अनोख्या घरासमोर दिवाळी साजरी करण्यासाठी आलेलो आहे, जिथं एका घरामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी लोकं राहतात, सर्व जाती धर्माचे लोकं राहतात आणि काही अशी लोकं आहेत की त्यांचं नाव कधीच कुणी ऐकलं नाही. दोन हजार पंधराला आपण जर बघितलं तर तिथं एक घर होतं अशी नोंद आहे. माजी सरपंच सातवभाऊ इथं आहेत. दोन हजार पंधरा नंतर त्या घराची नोंद नाही. माझा दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी नावं आली कुठून? जर लोकं इथं राहतच नाहीत, या गावात नाहीच आहेत, तरीसुद्धा हे लोकं विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी जेव्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठ्याऐंशी लाख लोकांची नोंद झाली, लोकसभा ते विधानसभा म्हणजे सहा महिन्यामध्ये अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस लाख लोकं नोंदवले जातात आणि नोंदवत असताना लोकं ज्यांना ओळखत नाही अशी लोकंसुद्धा नोंदवले जातात. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन आहे. आता केसनंद गटाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता यांचा सर्वे सुरू आहे. हे सर्व सामाजिक का का कार्यकर्ते अशोक बापूंच्या मार्गदर्शनाखाली सर्वे करत आहेत. आता हा बूथ नंबर तीनशे सव्वीसचा विषय आहे. या बूथवर यांना एका बूथवर चौऱ्याण्णव लोक हे दुबार सापडलेले आहेत. म्हणजे तीनशे सव्वीस बूथ नंबरवर पण हे आहेत आणि तीनशे बत्तीसवर सुद्धा हे आहेत. मग अशा पद्धतीने ते काय करतात तर दुबार नोंदणी करतात, दोनदा मतदान करतात. खरं तर अशोक बापू शंभर टक्के आमदार झाले असते असं आम्हा सगळ्यांना लोकांना वाटत असताना असे सगळे घोळ झाल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात लोकशाहीची हत्या झाली असं आमचं मत आहे. आता ह्याच्यात तुम्ही अजून जर खोलामध्ये गेला तर याच्यामध्ये ही जी काही सगळी नावं आहेत ह्यांच्यात जर गेला तर ह्याच्यात असे लोक आहेत ज्यांना लोक ओळखत सुद्धा नाहीत. अकरा.